नमस्कार, मी मयुरेश वाघ. आता रात्रीचे 11 वाजत आलेले आहेत. आज 20 जून. आपण आता live केलं की पालघर डहाणूची जी रेल्वे वाहतूक आहे ती ओव्हरहेड वायर तुटल्यामुळे विस्कळीत झालेली आहे आणि रेल्वे वाहतूक बंद असल्यामुळे रेल्वे विरार, वैतरणा, सफाळे, केळवे, पालघर, इकडे बोईसर इकडे जाणारी रेल्वे वाहतूक विस्कळीत 3-4 तासापासून झाल्यामुळे सगळ्या लोकांची गर्दी ही इकडे महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळ जे ST depot आहे विरार वेस्टचा, तिकडे सगळ्यांची प्रवाशांची गर्दी झाली, कारण इकडून बसेस सुटतात असं अनाऊन्समेंट करण्यात आली होती रेल्वे स्टेशनला. जर आता आपण इकडे बघितलं तर ST डेपोला आत्ता 4 बसेस आतापर्यंत पालघरच्या सुटलेल्या आहेत. 100, 70, 80, 90, 100 असे प्रवासी त्याच्यामध्ये बसून पालघरला गेलेले आहेत आणि अजून बरेच बोईसर किंवा पालघरकडे जाणारे बरेच प्रवासी इकडे आता 11 वाजले तरी थांबलेले आहेत. पण ही STची जबाबदारी ST सेवा देते आहे. रेल्वे सेवा विस्कळीत झाल्यामुळे ST त्याच्यामध्ये लोक STकडे आलेले आहेत. बऱ्याच या माता भगिनी आहेत, यांना बोईसरला तुम्हाला जायचं आहे, बोईसरला यांना बोईसर को हां. आणि तुमचे सर्व रेल्वेचे लोक, आपलं STच्या लोकांना जरा बोलवा नाही का जरा. आता 4 बसेस इकडून गेलेल्या आहेत. काही लोक सफाळ्यापर्यंत रोरो फेरी, रोरो जी बोट आहे त्याने गेले आणि आत्ता 11 वाजेपर्यंत रेल्वे चालू होणार असं सांगितलेलं होतं. इथे रेल्वेचे सगळे, सॉरी माफ करा, STDचे जे डेपो मॅनेजर आहेत ते स्वतः त्यांचं बाकीचं कामकाज सोडून इकडे आहेत. बाकी STचे सगळे कर्मचारी सेवा देत आहेत. खरं तर त्यांची नियमित हे नाही आहेत, पालघरचा रूट नाही आहे विरारवरनं, तरी आतापर्यंत 4 बसेस त्यांनी सोडलेल्या आहेत. आणि आत्ता अजूनही ज्यांना मी त्यांना STच्या लोकांना सांगितलं की एखादी बस जर आली, 1-2 बस आल्या तर माता भगिनी ज्या आहेत, महिला मुली ज्या आहेत त्यांच्यासाठी बोईसर पालघरसाठी बस त्यांना प्राधान्य द्या आणि त्यांना आधी घरी जाण्यासाठी ST बसेसची सोय करा. आपले राज्याचे डॅशिंग असे परिवहन मंत्री प्रताप सरनाईक साहेब, ज्यांनी STच्या सुविधा सुधारवण्यासाठी जे प्रयत्न करतायत, गेल्या 6 महिन्यात त्यांचा सगळं कामकाज बघितलं तर जोरदार असं काम सुरू आहे. त्यांच्याशी मी संपर्क साधला आणि आता हे जे पालघर बोईसर या भागासाठी जाण्यासाठी 4 बसेस आतापर्यंत सोडलेल्या आहेत आणि आता आणखी 1-2 बसेस अरेंज करण्याचे त्यांचे प्रयत्न सुरू आहेत. आणि जर आपण बघितलं तर प्रवासी बघा वैतागलेले आहेत आणि वाट पाहीन पण STनेच प्रवास करीन असं STचं एक ब्रीद वाक्य आहे. आत्ता या कठीण प्रसंगामध्ये पालघरपर्यंत STच जाते आहे आणि बरेच लोक, मी मगाशी रेल्वे स्टेशनला live केलं, बरेच लोक ट्रॅकमधून चालत गेले, काही लोक विरार स्टेशनवर हायवेला गेले, हायवेवरनं आपल्या घरी काही लोक पोहोचलेले आहेत. आणि 11 वाजेपर्यंत रेल्वे चालू होणार असं सांगितलेलं आहे. अजूनपर्यंत माहिती नाही. आता जर मी परत जाऊन बघितलं तर तिथे कळेल. तुम्ही कहाँ जाना है आपको? कहाँ जाना है? डहाणू. कितने बजे से वेट कर रहे हैं? 8 बजे से. ट्रेन बंद है, इसके लिए आप इधर आए. ठीक आहे, ह्यांना डहाणूला जायचं आहे. आता ह्यांना, ठीक आहे, लहान मुलगा पण ताईंकडे आहे आणि त्यांना डहाणूला जायचं आहे. तर मी आता एसटीच्या लोकांना, जे डेपो मॅनेजर आणि त्यांना तीच रिक्वेस्ट केली की तुम्ही ज्या महिला आहेत, ज्येष्ठ नागरिक आहेत की ज्यांना अर्जंट जायचं आहे किंवा ज्या कॉलेजच्या विद्यार्थिनी वगैरे ज्या आहेत त्यांच्यासाठी आधी त्यांना बस द्या, कारण पालघरसाठीच 4 बसेस सोडल्या, बोईसरसाठी सोडलेल्या नाही आहेत असं त्यांचं म्हणणं आहे लोकांचं. आणि जर आपण बघितलं तर एसटीचे डेपो मॅनेजर स्वतः आहेत आणि एसटीचे दुसरे 2 सहकारी पण आहेत, जे लोक आतापर्यंत त्यांनी 4 बसेस सोडलेल्या आहेत आणि 5, त्यांचं म्हणणं 5 बसेस सोडल्या आहेत. आणि निक तांबे यांनी विचारले की ट्रेन का बंद आहे? ओव्हरहेड वायर तुटली आहे, त्यामुळे विरार ते पालघर डहाणू ही वाहतूक विस्कळीत झाली आणि हजारो प्रवाशांचे त्यामुळे हाल होतात. रेल्वे स्टेशनला हजारो प्रवासी त्यामुळे जमलेले आहेत. आणि एसटीने आधार दिलेला आहे, 5 बसेस इकडून पालघरसाठी सोडलेल्या आहेत. आणि आत्ता आणखी 1-2 बसेस अरेंज करण्याचा त्यांचा प्रयत्न सुरू आहे. आणि त्यासाठी मी आता डेपो मॅनेजर स्वतः इकडे आता आलो, लोकांचे फोन यायला लागल्यानंतर त्यांना मी रिक्वेस्ट केली एसटीच्या डेपो मॅनेजरना की बाबा तुम्ही महिला ज्या नोकरी करणाऱ्या तरुणी असतील, माता भगिनी आहेत, बाकी सगळे जे लोक आहेत 2-2 3-3 तास इकडे वाट बघतात, त्यांच्यासाठी त्यांना प्राधान्य द्या, कारण बस आल्यानंतर त्याच्यामध्ये एकदम गर्दी होते त्याच्यामध्ये. आणि मग बरेच लोक पालघर, डहाणू, केळवे, सफाळे, वैतरणा या बोईसर या भागातले लोक पण आपलं चॅनेल live बघतात आणि त्यामुळे आणि विरारच्या लोकांना पण कळावं म्हणून आपण हे live करतो आहोत. बघा आता एक बस आली आहे आणि बस आल्यानंतर कशी गर्दी होते बघा. बस आल्यानंतर जे 2-2 3-3 तास लोक वाट बघतायत ती त्या बसेसकडे कसे लोक. दादा कुठली बस आहे ही?
हो, बरोबर आहे. कौतुक आहे एसटीच्या सर्व चालक वाहकांचं आणि डेपो मॅनेजर आणि बाकीचे जे पुष्पानगर बसस्थानकाचा स्टाफ आहे, त्यांचं म्हणणं आहे की या लांब पल्ल्याच्या बसेस आहेत, लोकांची सोय बघता, लोकांची सोय व्हावी म्हणून या अर्नाळा जे आगार आहे यांच्याकडनं या लांब पल्ल्याच्या पंढरपूर, नाशिक, कोल्हापूर असे जे लांबचे रूट आहेत तिथून आलेल्या बसेस आहेत. खरं तर त्याचे जे चालक आहेत ते थकून जातात. ते आल्यानंतर एसटीकडनं त्यांना बोला बोला, थोडं मोठ्याने बोला.
11 बजे से ट्रेन चालू होगी.
ऐसा ऐसा बताया है, 11 बजे से होगा ऐसा बताया था. हुआ कि नहीं अभी पता देखना पड़ेगा. होने वाला था. 11 बज गए. नहीं, हम उधर जाके हम देख रहे हैं अभी. उधर से यहाँ आए बस चालू करने के लिए, अब उधर भी जा रहे हैं. ही सोडतील बस आता, सोडतील, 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 सोडतील. एकदम गर्दी होईल म्हणून महिला प्रवाशांची वेगळी रांग करायला सांगितलेली. दुसरी बस आली आहे आणि दुसरी बस आल्यानंतर त्याच्यामध्ये सुद्धा दीपक चौधरी यांनी जय महाराष्ट्र मयुरेश भाऊ असं केलेलं आहे. हे बघा, बस आल्यानंतर कशी गर्दी होते बघा. दोन बसेस इकडे आल्या आहेत आणि मी एसटीच्या डेपो मॅनेजर आहेत आणि दुसरे दोन जे सगळं मॅनेजमेंट करतात त्यांना रिक्वेस्ट केली की या बसेस ज्या आहेत या तुम्ही महिला प्रवाशांसाठी एक बस आणि दुसरे जे लोक, बरेच लोक. बघा, बस बघितल्यानंतर कशी गर्दी होते बघा. महेंद्र माळी यांनी म्हटलं ट्रेन संबंध है पालघर का. अभी वो कितने देर से वही live कर रहा हूँ. ओवरहेड वायर टूटने के वजह से पालघर को जाने वाली ट्रेन बंद है. 3-4 घंटा हो गया, इसके वजह से इतनी भीड़ है. रेलवे स्टेशन विरार वेस्ट का ये एसटी बस डेपो है और वहाँ ये भीड़ है. और मैं खुद अभी मेरा तबीयत ठीक नहीं है, उसके बावजूद भी मैं रेलवे स्टेशन में जाके पूरा जानकारी लिया. रोरो फेरी सेवा सफाळे के जा लोगों को जाने के लिए है, उधर मैं जानकारी लिया और मैं रेलवे स्टेशन में जाके फिर एसटी डेपो में इधर विरार वेस्ट में. तिथे डेपो मॅनेजर ते सांगतील, सोडायला सांगितले महिला प्रवाशांसाठी. ते बघा, ते डेपो मॅनेजर ते सोडतील, पण एकदम गर्दी केली तर कसं सोडणार? बोला उधर उधर डेपो मैनेजर को बोला है मैंने. तर मैं मैं खुद यहाँ सिर्फ लोगों का मेरे को फ़ोन आया, लोगों की सुविधा होनी चाहिए और एक थोड़ा सा अपना प्रेजेंस लोगों के लिए होना चाहिए, इसके लिए मैं खुद यहाँ आके ये सब देखा है. अभी रणजित माने साहेबांनी कमेंट केलेली आहे की एसटीच्या बसेस पालघरपर्यंत सोडण्यासाठी मयुरेश भाऊ प्रयत्न करतायत. खरं तर आपण एक कार्यकर्ते आहोत आणि एक लोकांचे प्रतिनिधी म्हणून आपण इकडे आलेलो आहोत, पण एसटीच्या लोकांनी 5 बसेस इकडे आधीच सोडलेल्या आहेत आणि लोकांची सोय मी त्यांना सांगितलं की किशोर म्हात्रेने म्हटलं, मयुरेश भाऊ आपण खूप मेहनत घेतात, परंतु आपले आमदार खासदार. किशोर म्हात्रेजी, आता ही वेळ काय आपण राजकीय भाष्य कुठलंच करू नये, याच्यावर मी तरी काय बोलू. मितेश चावड्याने म्हटलं, नशीब पावसाने विश्रांती घेतली असल्याने त्रास कमी झाला नागरिकांचा. दिनेश सारंगाने म्हटलंय की पालघरसाठी महानगरपालिका परिवहन सेवेच्या बसेस पाहिजेत. उज्ज्वल यांनी म्हटलंय, जय महाराष्ट्र मयुरेश दादा. मोन्स्टार यांनी म्हटलेलं आहे. तर दिनेश सारंगाने म्हटलं, जिथे समस्या तिथे मदतीसाठी सगळ्यात आधी मयुरेश दादा पोहोचतात. असं काही नाही, विरार आपलं आहे, आपण सगळे विरारचे नागरिक आहोत आणि लोकांची गैरसोय होऊ नये म्हणून आपले प्रयत्न आहेत. शेवटी लोक अपेक्षा. मनोज पंडितांनी म्हटलं, माहिती दिल्यावर धन्यवाद. वैभव घरत यांनी म्हटलं, मयुरेश भाऊ तुमचे आभारी आहोत. आणि हे बघा, ST बस सोडावी म्हणून ST depot manager तिकडे स्वतः हजर आहेत आणि लोक जाऊन असं म्हणतात की बोईसरसाठी बस सोडा, पालघरसाठी बस सोडा. हे बघा, बोईसरसाठी, बोईसर साहेब बोईसर एक करा, आपला live चालू आहे आणि माझी रिक्वेस्ट आहे महिला आणि ज्या त्यांना जरा त्यांना तुम्ही जरा हे करा, प्राधान्य द्या.
ग्रुप करून थांबले कुठे जातात? नंतर पुन्हा म्हणतील गाडी पाहिजे म्हणून. ग्रुप करून कोण थांबलं तिकडे ते?
माझ्यासोबत आमचे इथले धडाडीचे पर्यावरण मित्र रणजित माने साहेब सुद्धा माझ्यासोबत मगासपासून आहेत आणि आता STचे डेपो मॅनेजर स्वतः इकडे येऊ हे करता आहेत, नियोजन करता, बोईसरसाठी एक बस सोडता आहेत. आणि मी धन्यवाद आपले परिवहन मंत्री प्रताप सरनाईक साहेबांना धन्यवाद देईल की STची सुविधा त्यांनी चालू करून दिलेली आहे. यश चुरी म्हणतात की स्टेशनवर जाऊन दाखवा live. आज तुम्ही दिसताय बघा <laughs> live बघा तुम्ही आता.
हे सगळे बोईसरचे लोक आहेत का? किती वाजा वेळापासून तुम्ही थांबलेत?
आम्ही वलसाड 7:30 वाजेपासून इथे.
7:30 म्हणजे आता 11, 3.5 तास लोक इकडे थांबलेले आहेत. आणि बोईसरची रांग आहे काही? आपण अपडेट देत राहू. आता जे लोक live ला जॉईन झाले त्यांच्यासाठी आहे की ओव्हरहेड वायर तुटल्यामुळे विरार रेल्वे स्टेशनमधून विरार ते पालघर डहाणूपर्यंत जाणारी रेल्वे वाहतूक संध्याकाळपासून विस्कळीत झाली आहे. ST डेपोमधून इकडे आतापर्यंत 5 बसेस सोडल्यात, आता 2 बसेस आलेल्या आहेत. त्याच्यामध्ये मी स्वतः रिक्वेस्ट डेपो मॅनेजरला केली की बोईसरसाठी एक बस सोडा, पालघरसाठी एक बस सोडा आणि खास करून ज्या महिला आहेत, मुली आहेत, ज्येष्ठ नागरिक आहेत त्यांच्यासाठी वेगळी बस आणि त्यांना आधी प्राधान्य द्या असं सांगितलेलं आहे.